नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता आरती कोळी कुटुंबावर केस तर दाखल करते, परंतु यामागे नक्की कोणाचा हात आहे हे शोधून काढण्यामध्ये मुक्ता यशस्वी ठरेल का? आता सावनीचा सत्य मुक्ताच्या समोर येईल का? आता सत्य समोर येताच संपूर्ण कोळी कुटुंब सावनीच्या विरुद्ध नक्की कोणतं पाऊल उचलेल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की लकी आणि आरती या प्रकरणामुळेच कोळी कुटुंबामध्ये वाद निर्माण झालेले असतात. खरं तर हे वाद सावनीमुळेच निर्माण झालेले असतात, कारण प्रत्येकाच्या मनात गैरसमजाची ठिणगी सावनीनेच पेटवलेली असते आणि त्यामुळेच सगळ्यांचाच मुक्तावरचा विश्वास उडालेला असतो. परंतु ज्यावेळी मुक्ताही आपल्या कुटुंबासाठी आपलं कुटुंब एकत्र यावं, पुन्हा एकदा प्रत्येकाच्या मनात प्रेमाची भावना निर्माण व्हावी, हे कुटुंब हसत खेळत राहावं, यासाठी मुक्ताने देवाजवळ साकडंही घातलेलं असतं आणि त्यासाठी तिने व्रतही केलेलं असतं. आता हे व्रत करत असताना मुक्ता तर स्वतःच्या जीवाशीच खेळते. आता ज्यावेळी हे सत्य समोर येतं त्यावेळी मात्र सर्वांनाच मुक्ताचा अभिमान वाटू लागतो. घरातील प्रत्येकजण मुक्ताची काळजी करू लागतात. आता त्यावेळी आशूही आलेला असतो. आता या सगळ्याचं पुन्हा एकदा भांडवल करावं यासाठी सावनीने सागरच्या मनात आशू आणि मुक्ताविषयी गैरसमज निर्माण केलेला असतो. परंतु याचा मात्र वेगळाच परिणाम होतो, तो म्हणजे मुक्ता आणि सागर पुन्हा एकदा एकत्र येतात. आता मुक्ता आणि सागर यांच्यामध्ये प्रेमाचे क्षण अजून फुलू लागतात. परंतु आता सावनीचा प्लॅन मात्र पूर्णपणे फसलेला असतो, कारण जी सावनी सागर आणि मुक्ताला वेगळं करण्याचा प्रयत्न करत असते, कोळी कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करते, तेच कोळी कुटुंब मुक्ताने प्रेमाने जिंकलेलं असतं. सर्वजण एकत्र आलेले असतात. तर आता सागरलाही मुक्ताचा मुद्दा अगदी पटत असतो आणि म्हणूनच सागर इंद्राताईंना म्हणतो की मम्मी, मलाही मुक्ताचं म्हणणं अगदी पटत आहे. मुक्ता म्हणत आहे ते अगदी योग्य आहे की एखाद्या मुलीवर अन्याय आपण नाही करू शकत आणि तिच्या अशा या अवस्थेमध्ये तिला एकटं सोडणंही खूप चुकीचं आहे. आपल्या लकीचं बाळ तिच्या पोटात वाढत आहे, खरं तर आपल्या घराण्याचा वंश तिच्या पोटात आहे, मग अशा मुलीला असं रस्त्यावर सोडणं किती योग्य आहे मम्मी. आता इंद्राताईंनाही सागरचं म्हणणं पटत असतं. आता सागर म्हणतो की मलाही वाटत आहे की लकी आणि आरतीचं लग्न लावून द्यावं. आता मात्र लकी या सगळ्यासाठी नकार देतो. तर सागर म्हणतो, लकी तुझा निर्णय आम्ही विचारलाच नाहीये, कारण ज्यावेळी तू स्वतःचा निर्णय स्वतः घेतलास त्यावेळी घरच्यांचा विचार घेतला होतास का? तू एवढं मोठं पाऊल उचलताना घरच्यांचा विचार केला होतास का? मग आता तुझा विचार आम्हीही करणार नाही, तुला त्या मुलीशी लग्न करावंच लागेल. आता सागर, इंद्राताई सर्वजण लकीचं आणि आरतीचं लग्न लावून देण्याचा विचार करतात. आता सागरचा हा निर्णय ऐकून सावनीला तर धक्काच बसतो, कारण लकी आणि आरतीचं लग्न होऊ नये यासाठी सावनीने खूप प्रयत्न केलेले असतात. खरं तर हे प्रयत्न कोळी कुटुंबामध्ये वाद निर्माण व्हावेत आणि सागर आणि मुक्ता वेगळे व्हावेत, मुक्ता या घराबाहेर जावी यासाठी सावनीचे हे प्रयत्न असतात आणि त्यासाठी सावनीने पैसेही मोजलेले असतात.
आता एवढे सगळे प्रयत्न करून सुद्धा सावनीचा प्लॅन फसलेला असतो, कारण आता सागर मुक्ताच्या निर्णयाचा, मुक्ताच्या बोलण्याचा विचार करू लागतो आणि घरातील सर्वांनाच मुक्ताचं बोलणंही पटत असतं. त्यामुळे सर्वजण मुक्ताच्या बाजूने पुन्हा एकदा विचार करू लागतात. आता हे काही सावनीला सहन होत नाही. सावनीची चिडचिड होऊ लागते, कारण पुन्हा एकदा सर्वजण मुक्ताच्या बाजूने अगदी खंबीरपणे उभे आहेत हे सावनीच्या लक्षात येतं. तर सावनी मनाशीच म्हणते की नाही, प्रत्येक वेळी मुक्ता मुक्ता मुक्ता, परंतु मी आता असं होऊ देणार नाही. आत्तापर्यंत एवढी खेळी तर मी खेळलीच आहे, परंतु आता तर शेवटचं पाऊल मला टाकावंच लागेल. आता त्यासाठी मला लकीचा हात धरणं योग्य नाही, त्यासाठी आता दुसरा मार्ग शोधावाच लागेल. आणि म्हणूनच सावनीही आता आरतीला भेटायचं ठरवते. आता सावनीही सर्वांच्या नकळतच आरतीला भेटण्यासाठी आरतीच्या घरी येते. आता आल्यानंतर सावनीही रडण्याचं नाटक करते, आरतीची काळजी असल्याचं दाखवू लागते आणि आरतीला म्हणते, आरती अगं तू कशी आहेस? खरंच मला तुझी खूप काळजी वाटते आहे. अगं तू आता दोन जीवांची आहेस, तरीसुद्धा तुझ्यावर ही वेळ आली आहे. अगं एवढं मोठं कोळी कुटुंब आणि आता तू मात्र अशी एकटीच पडली आहेस. आता तू कुठे असायला हवी होतीस? आता सर्वांनी तुझी काळजी घ्यायला हवी होती. लकीचं बाळ तुझ्या पोटात वाढत आहे, कोळी कुटुंबाचा वंश तुझ्या पोटात आहे, मग कोळी कुटुंबाने तुझी काळजी कशी घ्यायला हवी होती? तुला अगदी फुलासारखं जपायला हवं होतं आरती, परंतु नाही, कोणाला तुझ्याबद्दल काहीच वाटत नाही. आरती अगं मला खरंच खूप वाईट वाटतं. मी घरच्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की आरती दोन जीवांची आहे, तिचा एकदा तरी कोणीतरी विचार करा. एक मुलगी आपल्या पोटात एखादा जीव वाढवत असेल तर तिला कुटुंबाची गरज आहे, तिला मानसिक आधाराची गरज आहे. या दिवसामध्ये तिने आनंदात राहणं खूप गरजेचं आहे, परंतु नाही, घरातील कोणालाही तुझ्याबद्दल काहीच वाटत नाही आरती. परंतु मला खरंच खूप वाईट वाटतं गं. अगं तुम्हा दोघांचं लग्न व्हावं यासाठी मी कितीतरी प्रयत्न करत आहे. मी घरच्यांना समजावत आहे की लकी आणि आरतीचं लग्न होऊ देत, परंतु नाही, घरातील हे कोणीही मान्य करायला तयारच नाही आहेत. सर्वांना असंच वाटतं की नाही, यामध्ये फक्त आरतीची चूक आहे, लकीची काहीच चूक नाही. आणि मुक्ता तर आता काहीच बोलू शकत नाही. अगं मुक्ता तुझ्यासमोर बोलते, परंतु घरच्यांसमोर ती काहीच बोलू शकत नाही. आणि आता लकी तर तिचा दीर आहे आणि ती तर लकीला अगदी भावासमान मानते, मग आपल्या भावाच्या आयुष्यात असं काही करेल का ती? तिला तर लकीचं करिअर महत्त्वाचं आहे. मुक्ता फक्त बोलत आहे की मी तुला न्याय मिळवून देणार, परंतु आरती तुला कोणीही न्याय मिळवून देणार नाही. अगं आता तुझ्या पोटामध्ये बाळ आहे, उद्या बाळ जन्माला येईल, मोठं होईल, मग तू त्याला काय सांगणार आहेस? त्याचे बाबा कोण, त्याचं कुटुंब कुठे आहे? तुझ्याजवळ काही उत्तर असणार का आरती? आरती अगं सागरने तर तुला पैसे ऑफर केले होते, ते सुद्धा मुक्ताच्याच सांगण्यावरून. मुक्ताच म्हणाली होती की तुम्ही तिला पैसे द्या आणि तिचं तोंड बंद करा. आरती अगं तुला माहीत नाहीये ती सर्वजण कशी आहेत, परंतु मला चांगलंच माहीत आहे की संपूर्ण कोळी कुटुंब कसं आहे. मुक्ता अशी नव्हती, परंतु काय करणार, शेवटी घरात आल्यानंतर घरच्या सगळ्यांबरोबर तीही तशीच वागायला लागली आणि त्यामुळे मुक्तासुद्धा आता तुझा विचार नाही करत. कोणालाच वाटत नाही की तुला न्याय मिळावा, तुझ्या बाळाला नाव मिळावं. आणि म्हणूनच आरती मला तुझी काळजी वाटली आणि म्हणून तुला भेटण्यासाठी आली. आरती मला तुझ्यासाठी काहीतरी करावंसं वाटत आहे. आता आरतीला सावनीचं ते बोलणं खरं वाटत असतं आता आरतीचा सावनीच्या बोलण्यावर विश्वास बसतो. तर सावनी रडण्याचं नाटक करत म्हणते, आरती अगं मी दोन मुलांची आई आहे. मुलांना कसं वाढवावं आणि एकट्याने वाढवणं किती कठीण आहे हे मला चांगलंच माहीत आहे. अगं मुक्ताला तर मुलंही होणार नाहीये, मग तिला तुझ्याबद्दल दया माया कशी असेल गं? तिला तर तुझ्याबद्दल काहीच वाटणार नाही. परंतु आरती, मला माहीत आहे एकट्या बाईने मुलांना वाढवणं खरंच खूप कठीण आहे आणि म्हणूनच मला वाटत आहे की तुला न्याय मिळावा, तुझ्या बाळाला न्याय मिळावा. आरती, मी जसं सांगत आहे तसं तू करशील का? तर आरती म्हणते, बोला सावनी मॅम, तुम्ही जे सांगाल ते मी करायला तयार आहे, कारण काही झालं तरी मला मला नाही तर माझ्या बाळाला न्याय मिळवून द्यायचा आहे. आता सावनी ही या गोष्टीचा फायदा करत आरतीला म्हणते, आरती मला तरी तू असं वाटत आहे की लकीवर केस दाखल करावीस, लकीला तू कोर्टात खेचावंस, फसवणुकीचा गुन्हा दाखल करावास. आता आरतीला सावनीचं हे बोलणं पटतं. तर आरती म्हणते की हो सावनी मॅम, तुम्ही बोलत आहात ते अगदी योग्य आहे. मी जर आता कोर्टाचा मार्ग अवलंबला तरच मला कुठेतरी न्याय मिळू शकतो. आता सावनीचं काम झालेलं असतं. सावनी म्हणते, आरती तू घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत कायम आहे, असं म्हणत ती तिथून निघून जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सर्वजण एकत्र येत आता आरतीचा विचार करू लागतात. इंद्राताईंना मुक्ता समजावते आणि म्हणते, मम्मी आपण जशा मुली आहोत, आपण जशी एक स्त्री आहोत तशीच तीसुद्धा एक स्त्री आहे आणि आज तिच्या पोटामध्ये आपल्या कुटुंबाचं बाळ वाढत आहे, आपल्या कुटुंबाचा वंश वाढत आहे, मग तिचा आपल्याला विचार नको का करायला? आज जर त्या ठिकाणी आपली स्वातीताई किंवा कोमल असती तर आपण काय केलं असतं? मुलीचा विचार केलाच असताना. ती सुद्धा कोणाची तरी मुलगी आहे आणि आता तर ती आई होणार आहे, मग आपल्याला तर तिचा विचार करावाच लागणार आणि तिच्या पोटामध्ये असणारं बाळ हे आपल्या कुटुंबाचं आहे आणि अशा अवस्थेमध्ये, अशा दिवसांमध्ये तिला आनंदात ठेवणं, तिचं कुटुंब तिच्यासोबत असणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच मला वाटत आहे की पुन्हा एकदा तुम्ही विचार करावा आणि लकी आणि आरतीचं लग्न लावून द्यावं. आता मात्र लकी या सगळ्यासाठी तयार नसतो. तर आता सागर म्हणतो की लकी प्लीज तुला हे लग्न करावंच लागेल. लकी म्हणतो की नाही दादूस, मी हे लग्न करणार नाही. तर मुक्ता म्हणते, लकी अरे तू असा कसा वागू शकतोस? अरे आज मम्मींचे संस्कार तू असे धुळीस नाही मिळवू शकत. लकी तू अगोदरच खूप मोठी चूक केलीस आणि आता एखाद्या मुलीवर अन्याय करून अशी चूक करू नकोस लकी. लकी एकदा तरी आरतीचा विचार कर. अरे निस्वार्थीपणाने तिने तुझ्यावर प्रेम केलं आणि म्हणूनच तिने एवढं मोठं पाऊल उचललं ना, मग आज तू तिचा विचार करणार नाहीयेस का लकी? अरे तुझं बाळ तिच्या पोटात वाढत आहे, तुझ्या बाळाची ती आई होणार आहे आणि तू बाबा होणार आहेस, मग आता लकी तुला विचार करावाच लागेल. अरे काही झालं, आपण जरी तिला पैसे दिलेत तरी आपण तिला न्याय मिळवून दिला असा त्याचा अर्थ होत नाही, कारण पैशापेक्षा आपली माणसं महत्त्वाची असतात आणि एखादं मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याला वडिलांची गरज असते. आणि लकी उद्या त्या मुलाने पुढे जाऊन विचारलं की माझे बाबा कोण आहेत, तर आरती काय सांगणार आहे सांग ना. लकी तुला लग्न करावंच लागेल. आता लकी ही मुक्ताच्या बोलण्याचा विचार करू लागतो. तर सागर म्हणतो की आता आपल्याला आरतीला घरी बोलवावं लागेल आणि आरती आणि लकीच्या लग्नाविषयी बोलणी करावी लागेल. आता सर्वांचा विचार तर चालू असतो. आता सर्वजण आरतीला घरची सून करून घेण्यासाठी तयार असतात. इंद्राताईसुद्धा मुक्ताच्या बोलण्याला होकार देतात.
परंतु त्याचवेळी दरवाजाची बेल वाजते. आता सागर जाऊन पाहतो तर लेटर आलेलं असतं. इंद्राताई विचारतात, सागर अरे काय आहे? तर सागर म्हणतो, मम्मी अगं कोर्टातून लेटर आलं आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. इंद्राताई विचारतात की कोणाचं काय झालंय नक्की? तर आता सागर म्हणतो की लकीच्या विरुद्ध आरतीने केस केली आहे, लकीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते. घरातील सर्वांनाच धक्का बसतो. मुक्तालाही खूप वाईट वाटतं. तर इंद्राताईंना मात्र आरतीचा खूप राग आलेला असतो. तर आता इंद्राताई मुक्ताला म्हणतात, मुक्ता पाहिलंस ना, अगं तिला न्याय मिळावा यासाठी तू धडपड करत होतीस. आम्हा घरातील सर्वांनाच तू पटवून दिलंस की तिच्यावर अन्याय होत आहे आणि आम्हीही सर्वजण तिला या घरची सून करून घेण्यासाठी तयार झालोत. परंतु खरं तर त्या मुलीची तेवढी लायकीच नाहीये. अगं मुक्ता, जिच्यासाठी तू आज तुझ्या जीवाशी खेळली आहेस, जिच्यासाठी तू तुझा वेळ फुकट घालवत आहेस, ती मुलगी या घराची सून होण्यासाठी लायक नाही मुक्ता. मुक्ता त्यामुळे प्लीज असा विचार पुन्हा करू नकोस. आणि आता तर माझं ठरलं आहे, काही झालं तरी त्या आरतीला या घरची सून करून मी घेणार नाही. इंद्राताईंचा हा निर्णय ऐकून मुक्ताला धक्काच बसतो. मुक्ता ही इंद्राताईंना समजावत म्हणते की नाही मम्मी, आरती असा निर्णय घेणं शक्यच नाही. माझं मन मला सांगत आहे की आरती असं कधीही करणार नाही, हे नक्कीच कोणीतरी. तर आता इंद्राताई म्हणतात, कोणीतरी म्हणजे? मुक्ता अजूनही तुझा आरतीवरच विश्वास आहे का? अगं मुक्ता प्लीज आता सोड तुझा चांगुलपणा. प्रत्येक गोष्टीमध्ये चांगुलपणा उपयोगी नाही आणि प्रत्येक व्यक्ती तुझ्या या चांगुलपणाच्या लायक नाही आहेत. त्यामुळे मुक्ता मी आता तुझ्यासमोर हात जोडते, त्या आरतीचा नाद सोड. आरती कशी मुलगी आहे हे तर आता तुझ्यासमोर आलंच आहे. परंतु मुक्ताचा विश्वास असतो की आरती असं करूच शकत नाही. आता मुक्ता ही सागरला म्हणते, सागर नाही, आरती असं वागणार नाही. सागर म्हणतो, मुक्ता बस, आतापर्यंत तुमचं सगळं काही ऐकून घेतलं आणि म्हणूनच आम्ही लग्नासाठी तयारही झालो, परंतु आरती कशी आहे हे आता सगळ्यांच्या समोर आलंच आहे. त्यामुळे आता या लग्नासाठी मीही होकार देणार नाही. खरं तर ज्यासाठी मी प्रयत्न करत होतो ते प्रयत्न मीही आता करणार नाही. आता मुक्ता ही पुन्हा एकदा एकटी पडलेली असते. ते पाहून सावनीला खूप आनंद झालेला असतो. परंतु मुक्ता ही सागरला म्हणते, यामागे नक्की कोण आहे याचा शोध तर मी घेणारच आहे. तर आता मुक्ता ही आरतीला घरी बोलावून घेते. आता मुक्ता ही आरतीला सत्य विचारते, परंतु आरती काही सत्य सांगायला तयार नसते. आता मुक्ता ही आरतीला म्हणते, आरती तुला सत्य सांगायचं नाही आहे ना, नको सांगूस, परंतु मला चांगलंच माहीत आहे की हे तुझं डोकंच नाही तर यामागे नक्कीच कोणाचा तरी हात आहे. परंतु ज्याच्या सांगण्यावरून हे सगळं काही करत आहेस ना, ती व्यक्ती जास्त काळ तुला साथ देणार नाही, ही गोष्ट मात्र कायम लक्षात ठेव. त्या व्यक्तीचा फायदा करून झाला की ती व्यक्तीही तुला सोडून देईल, ही मात्र विसरू नकोस आरती. आरती, आज ज्या व्यक्तीच्या सांगण्यात येऊन तू आमच्या कुटुंबावर केस दाखल केली आहेस, माझ्या दिरावर लकीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहेस, तो गुन्हा तू का केलायस हे मला माहीत नाही, परंतु हे सगळं काही चुकीचं आहे. आरती, तुला वाटत असेल की आमच्या कुटुंबाला लकीला तू कोर्टात खेचू शकतेस, परंतु तसं होऊ देणार नाही, कारण ही मुक्ता आपल्या कुटुंबाला लकीला कधीही कोर्टात खेचू देणार नाही. कारण यामध्ये फक्त लकीची चूक नाही तर तुझीही चूक आहे. लकीनेच तुझी फसवणूक केली नाही तर तू सुद्धा यासाठी जबाबदार आहेस आरती.
लकीच्या विरुद्ध तुला ज्यांनी कोणी केस दाखल करायला सांगितली आहे त्या व्यक्तीला तर मी सोडणार नाहीच आरती, परंतु तू जे काही वागली आहेस ना ते चुकीचं आहे आरती. अगं तुला न्याय मिळावा, तुझ्या बाळाला हक्काचं घर मिळावं, त्याच्या वडिलांचं नाव मिळावं यासाठी मी प्रयत्न केले, परंतु नाही आरती, त्याची तर तुला काहीच किंमत नाही. खरं तर घरातील प्रत्येक व्यक्तीला मी मनवण्याचा प्रयत्न केला, यासाठी मी काय काय केलं आहे हे तुला कधीही कळणार नाही आरती. अगं तू माझ्या ऑफिसमध्ये काम करतेस यासाठी मी तुला मदत नाही केली, तर तू मला माझ्या लहान बहिणीप्रमाणे होतीस म्हणून मी तुला मदत करायला गेले, तुला न्याय मिळावा यासाठी प्रयत्न केले, यासाठी मी माझ्या घरच्यांच्या विरोधातही गेले. आता कुठे घरचे सर्वजण तुझ्या आणि लकीच्या लग्नासाठी तयारही झाले होते, परंतु त्या क्षणी तू हे जे काही लेटर पाठवलंयस ना त्यानंतर या घराची सून करून घेण्यासाठी आता तुला कोणीही तयार नाही. खरं तर तुझ्या बाळाला त्याचे वडील मिळावेत, त्याला नाव मिळावं यासाठी मी आणि घरचे सर्वजण तयार होतो, परंतु आरती तुझ्या या वागण्यामुळे तू सगळं काही गमावून बसली आहेस आरती. आता मुक्तानेही आरतीजवळ पाठ फिरवलेली असते आणि म्हणालेली असते, आता आरती तुला जे काही करायचं आहे ते कर, आता मी तुला साथ देणार नाही. आता मुक्ताने आरतीचा हात सोडलेला असतो. आता आरती ज्यावेळी घरी येते त्यावेळी ती सावनीला फोन करते आणि म्हणते, तुम्ही घरातील सर्वांच्या विरुद्ध मला भडकवलं आणि ही केस दाखल करायला सांगितली, परंतु घरातील सर्वजण तर माझ्या आणि लकीच्या लग्नासाठी तयार होते, तुमच्यामुळे हे सगळं काही मी गमावून बसली आहे, मी तुम्हाला सोडणार नाही. तर सावनी म्हणते, मी फक्त तुला सांगितलं होतं, परंतु तुला केस दाखल कर अशी मी जबरदस्ती केली होती का? नाही ना, मग आता तुझं तू बघ, मला यामध्ये घेऊ नकोस, असं म्हणत सावनी फोन ठेवते. आता सावनीचा खरा चेहरा काय आहे हे सगळं काही आरतीच्या लक्षात येतं. दुसरीकडे पाहायला मिळतं, लकीच्या नावे पोलीस कंप्लेंट झाल्यामुळे, फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यामुळे आता पोलीस लकीला घेऊन जाण्यासाठी घरी आलेले असतात. आता हे सर्व पाहून सर्वांनाच धक्का बसतो. तर आता सर्वजण लकीला वाचवण्याचा प्रयत्न करतात, परंतु पोलीस काही ऐकून घ्यायला तयार नसतात. आता पोलीस लकीला घेऊन जाणार त्याचवेळी तिथे आरती येते आणि पोलिसांना थांबवत म्हणते, थांबा, मी माझी केस मागे घेत आहे. आता हे ऐकून सर्वांनाच धक्का बसतो. तर आता आरती म्हणते की हो, मी माझी केस मागे घेत आहे. तर त्यानंतर मुक्ता म्हणते, आरती अगं तूच तर केस केली होतीस ना? तर आरती म्हणते, नाही मुक्ता मॅम, ही केस मी स्वतःहून केली नव्हती, हे करण्यासाठी मला दुसऱ्याच व्यक्तीने सांगितलं होतं आणि त्या व्यक्तीच्या बोलण्यात येऊनच मी ही केस दाखल केली होती. मुक्ता मॅम मला खरंच माफ करा, मला वाटत होतं की ती व्यक्ती खरं बोलत आहे, ती मला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु नाही, ती व्यक्ती स्वार्थी निघाली, स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी तिने माझा वापर केला. आता हे ऐकल्यानंतर मुक्ताला धक्काच बसतो. मात्र सावनीला चांगलाच घाम फुटलेला असतो. आता सावनी ही आरतीला बोलण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु आरती म्हणते, एक मिनिट, आता मला बोलू द्या, मला बोलण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तर त्यानंतर आता आरती म्हणते, मुक्ता मॅम तुम्हाला हेच जाणून घ्यायचं होतं ना की हे सगळं मी कोणाच्या सांगण्यावरून केलं आहे? तर मुक्ता म्हणते की हो आरती, मला माहीत होतं की हे तू कोणाच्या तरी सांगण्यावरून केलंयस आणि मी घरच्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करत होते.
की जी मुलगी कार्तिक जिजूंच्या बाबतीत कधीही पोलीस स्टेशनला गेली नाही, त्यांच्याविरुद्ध तक्रार केली नाही, ती मुलगी लकीविरुद्ध तक्रार करायला कशी जाईल? तर आता आरती म्हणते की हो मॅम, मी तक्रार करायला गेलेच नव्हते. खरं तर हे सगळं काही मला सावनी यांनी करायला सांगितलं होतं. आता सावनीचं नाव ऐकताच घरातील सर्वांनाच धक्का बसतो. सावनी म्हणते की नाही, मी असं काही करायला सांगितलं नाही. तर आता आरती म्हणते तुम्हीच आला होता ना माझ्या घरी आणि मला सगळं काही म्हणत होता की लकी तुझ्यासोबत लग्न करणार नाही, लकीला तू आवडत नाहीस, घरातील कोणालाही वाटत नाही की तुला न्याय मिळावा आणि म्हणूनच तुम्ही मला म्हणालात की आता एकच काम कर, लकीने जर तुझ्याशी लग्न करायला हवं तर तू केस दाखल कर आणि म्हणूनच तुमच्या बोलण्यात येऊन मी ही केस दाखल केली, परंतु तुम्ही खऱ्या कशा आहात हे माझ्या लक्षात आलं आहे आणि म्हणूनच आज ही केस मी मागे घेत आहे. आता लकीच्या लक्षात येतं की सावनीने काय काय केलं आहे. आता लकी म्हणतो की हो मुक्तावहिनी, हे सगळं काही सावनीचंच कारस्थान आहे, कारण जेव्हा सावनीला सत्य समजलं त्यावेळी आरतीसोबत लग्न करू नको, तुझं हे वय मुलींना फिरवण्याचं आहे, त्यामुळे तू अशा या संसाराच्या भानगडीत पडू नकोस. हे सगळं काही सावनीच मला सांगत होती. आतापर्यंत सावनीनेच मला सांगितलं होतं की काहीही झालं, कितीही कोणीही सांगितलं तरीसुद्धा तुझा नकार कायम ठेवायचा. एवढंच नाही तर DNA टेस्टचे रिपोर्ट बदलण्यासाठी आता सावनीनेच असं म्हणताच मुक्ता म्हणते सावनीनेच पैसे दिले होते ना, हे सगळं काही सावनीनेच घडवून आणलं होतं ना. तर आता लकी म्हणतो की हो. आता सावनीचं सर्व सत्य सर्वांच्या समोर आलेलं असतं. आता सावनीने घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु संपूर्ण कोळी कुटुंब एकत्र येत आणि आता आरती केस मागे घेत सावनीचा हा प्रयत्न उधळून लावतात. आता त्यानंतर सावनीही सगळं सत्य समोर येतात. सावनीच्या लक्षात येतं की आता मुक्ता काही आपल्याला या घरात ठेवणार नाही आणि म्हणूनच सावनी रडण्याचं नाटक करते, मुक्ताच्या हातापाया पडू लागते आणि म्हणते मुक्ता मला माफ कर. परंतु आता मुक्ताला मात्र सावनीचा खूप राग आलेला असतो. संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करणारी सावनी, यामुळे आता मुक्ता ही सावनीकडे रागाने पाहत तिच्या कानाखाली मारते आणि तिला चांगलीच भानावर आणते आणि म्हणू लागते कचऱ्याच्या पेटीतून इथे आणलं होतं, परंतु त्याचवेळी बजावलं होतं की काही झालं तरी माझं कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करू नकोस, माझ्या कुटुंबामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केलास तर त्या क्षणी तुला पुन्हा एकदा कचऱ्याच्या पेटीतच नेऊन ठेवणार, हे मी अगोदरच बजावलं होतं आणि आता मला तेच करावं लागेल. मला खरं तर वाटायचं की हर्षवर्धनने तुमच्यावर अन्याय केला, परंतु नाही, हर्षवर्धनने जे काही केलं आहे ते योग्यच आहे. कोणीतरी तुम्हाला मान सन्मान द्यावा, त्याच्या आयुष्यात जागा द्यावी एवढी तुमची लायकीच नाही, कारण आत्तापर्यंत मी तुम्हाला आमच्या घरात ठेवलं, तुमच्या प्रत्येक चुका पोटात घातल्यात, परंतु आता नाही. माझ्या कुटुंबाविरुद्ध जे काही केलं आहे ते मी सहन करणार नाही. मी तेव्हाही सांगितलं होतं आणि आताही तेच सांगत आहे आणि आता सांगणार नाही तर करून दाखवणार. आतापर्यंत आदित्यसाठी मी शांत होते, परंतु आता मी शांत बसणार नाही. तर इंद्राताई मुक्ताला म्हणतात, मुक्ता तुला अगोदरच सांगितलं होतं की या सावनीला या घरात घेऊ नकोस, कारण ती माणूस नाही तर ती नागिनीची जात आहे, नागिनीची. अगं तू तिला कितीही दूध पाजलंस, कितीही तिला सांभाळलंस, कितीही तिला आधार दिलंस तरीसुद्धा कधीतरी ती डसणारच, हे मला चांगलंच माहीत होतं.
तर आता इंद्राताई म्हणतात, मुक्ता आता निर्णय तुला घ्यायचा आहे, परंतु कोयत्याची शपथ घेऊन सांगते की ह्या सावनीला आता मी एक क्षणही ह्या घरात राहू देणार नाही. तर मुक्ता म्हणते, मम्मी तुम्हीच काय, आता तर हिला हाताला धरून मीच घराबाहेर काढणार. आता सावनी म्हणते, परंतु आदित्य, मला जर घराबाहेर काढलं तर आदित्यही रस्त्यावर येईल. तर मुक्ता म्हणू लागते, आदित्यचा विचार तुम्ही करू नका, कारण तुमच्यासारख्या व्यक्तीचे आदित्यवर जर संस्कार झाले तर आदित्यचं आयुष्य पूर्णपणे बर्बाद होईल याची मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे काही झालं तरी माझ्या मुलाचं आयुष्य मी तुम्हाला बर्बाद करू देणार नाही. आदित्य हा माझा मुलगा आहे, ज्याप्रमाणे सई माझी मुलगी आहे तसाच आदित्य. त्यामुळे आता तुम्हाला तर शिक्षा मिळणारच. आता घरातील सर्वजण एकत्र येत सावनीला घराबाहेर काढतील का, सावनीला तिची जागा दाखवून देतील का आणि आदित्य या सगळ्यावर काय रिॲक्ट होईल? आता आदित्यला सत्य समजल्यानंतर आदित्य या सगळ्यातून मुक्ताची बाजू घेईल का आणि आता सर्व कुटुंब एकत्र येत आरती आणि लकीचं लग्न होईल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.